श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी 2025 तारीख, महत्त्व, विधी आणि सांस्कृतिक उत्सव. अनंत चतुर्दशी हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला 14व्या चंद्र तिथीला साजरा केला जाणारा एक पवित्र हिंदू सण आहे. याचे दुहेरी महत्त्व आहे: गणेश चतुर्थी उत्सवाची समाप्ती आणि भगवान विष्णूंचे अवतार अनंतावर विराजमान असलेल्या भगवान अनंत पद्मनाभ यांचे सन्मान. 2025मध्ये अनंत चतुर्दशी शनिवार 6 सप्टेंबर रोजी येते. हा आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली दिवस भक्ती, विसर्जन आणि दैवी नूतनीकरण यांचे मिश्रण करतो. अनंत चतुर्दशी 2025 तारीख आणि वेळ. तारीख शनिवार 6 सप्टेंबर 2025. चतुर्दशी तिथी सुरू होते 5 सप्टेंबर 2025 सकाळी 1:07 वाजता. चतुर्दशी तिथी संपेल 6 सप्टेंबर 2025 रात्री 11:02 वाजता. अनंत पूजेसाठी शिफारस केलेली वेळ 6 सप्टेंबर रोजी सकाळ ते दुपारपर्यंत. अनंत चतुर्दशीचे धार्मिक महत्त्व. विष्णू भक्तांसाठी हा दिवस भगवान अनंत पद्मनाभ आणि यांना समर्पित आहे, जे परमात्म्याच्या असीम स्वरूपाचे प्रतीक आहे. या दिवशीची पूजा कौटुंबिक जीवनात स्थिरता, दुर्दैवापासून संरक्षण आणि आध्यात्मिक सातत्य आणते असे मानले जाते. गणेश भक्तांसाठी गणेश चतुर्थीचा शेवटचा दिवस, ज्याला गणेश विसर्जन म्हणून ओळखले जाते, तो दिवस आनंदाने आणि भावनिक निरोप देऊन पाण्यात विसर्जित केला जातो. ही कृती रूपाच्या अनित्यतेचे आणि आत्म्याच्या शाश्वत स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते. एकत्रितपणे अनंत चतुर्दशी हा वैदिक तत्त्वज्ञान आणि सामुदायिक उत्सवात रुजलेला सोडून देण्याचा आणि भक्तीचा एक सखोल दिवस बनतो. अनंत व्रत कथा विधीमागील कथा. भविष्योत्तर पुराणानुसार सुशीला नावाच्या एका ब्राह्मण मुलीने लग्नानंतर अनंत व्रत पाळले. तिचा पती कौशिक यांनी या विधीवर संशय घेतल्याने तो पवित्र धागा अनंत सूत्र टाकून दिला. त्यानंतर दुर्दैव असे घडले की कौशिकने पश्चाताप करून प्रामाणिकपणे व्रत पुन्हा पाळले, ज्यामुळे पुनर्स्थापना आणि समृद्धी आली. ही कथा श्रद्धा, शिस्त आणि पवित्र परंपरांबद्दलच्या आदराच्या शक्तीवर प्रकाश टाकते. अनंत व्रत कसे करावे? विधी आणि पालन. अनंत चतुर्दशीचे व्रत पाळताना भाविकांनी अवलंबलेले पारंपरिक चरण येथे आहेत.
सकाळी स्नान करून आणि स्वच्छ पोशाख घालावा. दिवसाची सुरुवात पवित्र स्नानाने करा आणि पारंपरिक कपडे घाला. अनंत सूत्र उजव्या हातावर पुरुषांसाठी किंवा डाव्या हातावर स्त्रियांसाठी 14 गाठी असलेला पवित्र धागा हळद आणि कुंकूने रंगवलेला बांधा. कळश आणि मूर्तीची स्थापना. अनंत शेषावर भगवान विष्णूंचा कलश किंवा मूर्ती प्रतिमा पूजेसाठी ठेवा. पूजा आणि नैवेद्यात तुळशीची पाने, फळे, मिठाई आणि पंचामृत अर्पण करावे. विष्णू सहस्रनाम किंवा अनंत अष्टोत्तर शतनामावली पाठ करा. व्रतकथा वाचन. कुटुंबासह अनंत व्रत कथा वाचा किंवा ऐका. दान आणि ब्राह्मण भोजन. ब्राह्मणांना अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा अर्पण करा किंवा गरजूंना दान करा. काही काही भक्त हे व्रत 14 वर्ष सतत पाळतात. संरक्षण, सुसंवाद आणि जीवनात दीर्घकालीन यश मिळवण्यासाठी. अनंत चतुर्दशीच्या व्रताचे आध्यात्मिक लाभ कौटुंबिक स्थिरता आणि आर्थिक सातत्य वाढवते. कर्माचे अडथळे आणि अडथळे दूर करते. जीवन रक्षणासाठी भगवान विष्णूंच्या कृपेचे आवाहन करतो. आंतरिक शांतता, शिस्त आणि भक्ती वाढवते. नातेसंबंध आणि करिअरमध्ये दीर्घकालीन आशीर्वाद प्रोत्साहन देते. आजच्या घरात अनंत चतुर्दशी कशी साजरी करावी? आधुनिक जीवनशैलीतही तुम्ही अर्थपूर्ण व्रतात सहभागी होऊ शकता. भगवान विष्णूंसाठी एक स्वच्छ वेदी तयार करा आणि दीप प्रज्वलित करा. अनंत सूत्राला श्रद्धा आणि उद्देशाने बांधा. तुळशी, फळे आणि प्रसादाने साधी पूजा करा. परंपरा जपण्यासाठी मुलांना कथाकथनात सहभागी करा. जवळच्या मंदिरात किंवा धर्मदाय कार्यात दान करा. कौरव पांडवामध्ये जेव्हा द्यूत खेळले गेले तेव्हा धर्मराज युधिष्ठिर आपल्याकडील सर्व संपत्ती, वस्तू गमावून बसले. सर्वस्व हरवलेल्या पांडवांना त्यानंतर 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास पत्करावा लागला. त्या काळात भगवान श्रीकृष्णांनी त्यांना वनवासात भेट घेऊन युधिष्ठिरला या संकटातून मुक्तता व्हावी म्हणून हे अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. विशेष म्हणजे श्रीकृष्णाने त्याला या व्रताची एक कथा सांगितली. ती कथा अशी आहे. कृतयुगात सुमतू नामक गुणी ब्राह्मण होता. त्याला एक मुलगी होती. तिचे नाव शीला. या मुलीच्या जन्मानंतर तिची आई मरण पावली. त्यामुळे सुमतू ब्राह्मणाने पुन्हा लग्न केले. मात्र त्याची दुसरी पत्नी कजाक भांडखोर होती. यथाकाळ शीलाचे लग्न कौंडिन्यमुनीबरोबर झाले. लग्नानंतर ती सासरी जाण्यास निघाली. त्यावेळी सुमंतूने पत्नीकडे शीलाला काही वस्तू आंदण म्हणून देण्याचा मनोदय व्यक्त केला. मात्र त्याच्या पत्नीने काहीही देण्यास नकार दिला. उलट मुलीचा आणि जावयाचा विनाकारण अपमान केला. अपमानित शीला दुःखी झाली. ती सासरी जाण्यास निघाली. वाटेत तिने नदीच्या किनारी काही स्त्रिया एकत्रितपणे पूजा करत असल्याचे पाहिले. ते अनंताचे व्रत होते. तिनेही लगेच पूजेत भाग घेऊन मनोभावे व्रत केले. व्रतात सांगितल्याप्रमाणे तिनेही स्वतःच्या हातात अनंताचा दोरा बांधून घेतला. नंतर ती सासरी आली. त्या व्रताचे फल म्हणून तिच्या संसारात समृद्धी आली. सर्व तऱ्हेची सुख संपदा तिला प्राप्त झाली. कौंडिन्य मुनीला या अचानकपणे प्राप्त झालेल्या भरभराटीचा गर्व झाला. एकदा त्यांनी शिलाच्या हातातला अनंताचा दोरा विनाकारण काढून अग्नीत टाकला. परिणामी अनंताचा त्याच्यावर कोप झाला. अचानकपणे आलेली समृद्धी आल्या पावली वेगाने निघून गेली. पुन्हा दारिद्र्याचे दिवस सुरू झाले. शीला समजूतदार होती. तिने पतीला त्याची चूक समजावून सांगितली. कौंडिन्य मुनीला व्रताचे महत्त्व कळले. ते वनात गेले आणि त्याने अनंताचे व्रत करण्याचा निश्चय केला. अनंताचा शोध तो घेऊ लागला. त्याला अनंताचे दर्शन होईना. त्याने आयुष्य संपवून टाकायचे ठरवले. तेव्हा अनंताने अर्थात भगवान विष्णूंनी त्याला ब्राह्मण रूपात दर्शन दिले. अनंत चतुर्दशीचे व्रत करायला सांगितले. त्यांनी तसे केले. यथावकाश त्यांनी गतवैभव प्राप्त झाले. कौंडिन्य मुनीला जसे गतवैभव प्राप्त झाले तसे पांडवांना प्राप्त व्हावे म्हणून श्रीकृष्णाने युधिष्ठिरला वनवासात असताना हे व्रत अंगीकारायला सांगितले. पांडवांनी तसे केले. त्यानुसार या व्रताचे फळ प्राप्त झाले. कथेचे सार काय तर उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. परिस्थिती बदलत राहते, दुसऱ्यांना कमू लेखू नका. देवकृपेने मिळालेल्या गोष्टीचा आदर करा. आपल्याकडे असलेल्या गोष्टीवर गर्व आणि नसलेल्या गोष्टीचे दुःख करत न बसता अनंताला साक्ष ठेवून प्रामाणिकपणे आपले काम करत राहा. आपणही हीच प्रेरणा घेत अनंताला साक्ष ठेवून प्रामाणिकपणे आपले काम करावे, ही शिकवण या कथेतून मिळते. अनंत चतुर्दशीला का बांधला जातो अनंताचा धागा? हे व्रत गणेशाचे नाही तर अनंत चतुर्दशी हा केवळ गणपती विसर्जनाचा दिवस नाही, तर त्या दिवशी अनंताचे व्रत केले जाते आणि धागाही बांधला जातो. त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहूया. यंदा शनिवार 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीने या वर्षाच्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितले असेल त्यालाच जोड द्या अनंताच्या धाग्याची. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची अनंत या नावे पूजा केली जाते व पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. असे म्हणतात की जेव्हा पांडवांनी द्यूतात सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूने हे रूप त्याला आदी नाही आणि अंत नाही असा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात.
परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना ते व्रत 14 वर्ष करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करावी. त्यांचा थोडक्यात विधी जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला पाहिजे. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्यात 14 गाठी असतात. धागा पुरुषांच्या उजव्या हाताला आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला बांधला जातो. 14 गाठींचा धागा बाजारात उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास लाल धाग्याला 14 गाठी मारून तो धागा पूजेत ठेवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करून तो धागा विष्णूंच्या पायी लावून मग त्याला आपल्या मनगटाला बांधावा. या 14 गाठी भगवान विष्णूंच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहेत. हे सूत्र परिधान केल्यानंतर किमान 14 दिवस मांसाहार, मद्य तसेच शारीरिक संबंध टाळावेत असे शास्त्र सांगते. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून क्षणिक मोहाला बली पडू नये यासाठी हे धर्माचरण सुचवले असावे. ज्यांनी आयुष्यात सर्वस्व गमावले आहे तर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक दुःख आणि दुःख दूर करते आणि जीवन आनंदाने भरते. शक्य असल्यास अनंत सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा आणि श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळते. एक धागा बांधल्याने खरंच हे सर्व शक्य होऊ शकते का असा अनेकांना प्रश्न पडेल, परंतु या एक केवळ धागा नाही तर ही ऊर्जा आहे, स्वतःला दिलेला आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळू शकतात तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले वैभव का मिळू शकणार नाही? नक्कीच मिळू शकाल. भगवंत आपल्या पाठीशी आहेत. आता फक्त प्रयत्नांची जोड द्यायची आहे. त्याची आठवण हा धागा सातत्याने देत राहील. यासाठी हे व्रताचरण करायचे असते. अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने मोक्षाचा मार्ग, तसेच अनेक महिला तर आपल्या पतीसाठी खास उपवास ठेवतात. महिला त्याचे सौभाग्य रक्षण करण्यासाठी आणि सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी उपवास करतात. एवढंच नाही तर अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने मोक्षाचा मार्ग उघडतो असंही म्हटलं जातं. अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घ्या. 1. हा एक पांढरा पदार्थ खाणे टाळावे. पण तुम्हाला माहीत आहे का, हिंदू परंपरेनुसार अनंत चतुर्थीचा उपवास करत असाल तर हा एक पांढरा पदार्थ आहे जो खाणे टाळलं पाहिजे, कारण त्यामुळे उपवासाची शुद्धता आणि पावित्र्य जपले जाते. त्यामुळे अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घेऊयात.
कुटुंबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर शास्त्रामध्ये म्हटल्याप्रमाणे अनंत चतुर्दशी व्रतामध्ये ज्या पांढऱ्या पदार्थाचे सेवन करणे टाळले पाहिजे असा पदार्थ म्हणजे मीठ होय. उपवासात चुकूनही सामान्य मीठ खाऊ नये, कारण असे मानले जाते की त्यामुळे त्यांचा कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो, तसेच त्यांचे वाईट परिणाम 14 वर्षे भोगावे लागतात. उपवासात शुद्धतेस प्राधान्य दिले जाते. मुख्यतः उपवासात शुद्धतेस प्राधान्य दिले जाते. सामान्यतः मीठ अशुद्ध मानले जाते, तर सैंधव मीठ पवित्र समजले जाऊन उपवासासाठी योग्य मानले जाते. कारण शास्त्रानुसार सैंधव मीठ पवित्र मानले जाते. ते शरीरातील सोडियमची कमतरता भरून काढते आणि उपवासाची पावित्र्यपूर्णता टिकवते. तसेच तुम्ही अनंत चतुर्दशीला बटाटा, साबुदाणा, फळे, मिठाई, मखाणा, खीर, रताळे असे पदार्थ खाऊ शकता. अनंत चतुर्दशीला मीठ त्यागल्याने पापाचा नाश होतो असं म्हटलं जातं. भक्ताला अनंत पुण्यफलाचा लाभ मिळतो. अनंत सूत्र बांधणे म्हणजे काय? अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत सूत्राला 14 गाठी बांधणे अनंत शुभ असते. म्हणजे लाल धागा किंवा कळावा ज्याला 14 गाठी मारून पूजा करून हातात बांधला जातो. अनंत चतुर्दशीला इतर करण्यासारखे उपाय. तसेच जर घरात समस्या असेल किंवा आर्थिक समस्या असेल तर या दिवशी पूजा केल्यानंतर कळशात लवंग आणि कापूर टाका आणि तो पेटवा. नंतर कळश घराभोवती फिरवा आणि एका चौरस्त्यावर ठेवा किंवा दाराबाहेर ठेवला तरी चालेल. भगवान विष्णूंची पूजा करा, तसेच त्यांचे मंत्र जाप करा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशी 2025 तारीख, महत्त्व, विधी आणि सांस्कृतिक महत्त्व तसेच या कथेची माहिती, संपूर्ण माहिती पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.